नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, साधारण हे सात ते आठ महिने वयाची ही माझी डाळिंबाचा प्लॉट आहे. तर याची सुरुवातीची पहिली छाटणी, ज्याच्यामध्ये आपण डाळिंबाच्या झाडाची बुडं सोडवणे असेल, झाडाच्यामध्ये पोकळी तयार करणे असेल, त्याचबरोबर नवीन जे आलेलं वॉटर शूट्स असतील ते कट करणे असेल, किंवा एखादी कीडग्रस्त किंवा रोगग्रस्त फांदी असेल तर ते कट करणे असेल, त्याचबरोबर झाडाच्या मध्ये अशी पोकळी तयार करून त्याच्यामध्ये पूर्णपणे औषध आतमध्ये फवारल्यानंतर गेलं पाहिजे, आतमध्ये हवा खेळती राहिले पाहिजे आणि जो सूर्यप्रकाश आहे ती सूर्याची किरणं झाडाच्या प्रत्येक भागावरती व्यवस्थित तंतोतंत पडली पाहिजे, जेणेकरून त्या झाडाच्या प्रत्येक भागाला, पानाला, फुलाला, फळाला किंवा झाडाच्या फांदीला पूर्णपणे सूर्यप्रकाश भेटला पाहिजे. अशा पद्धतीने ही आपली डाळिंबाची छाटणी चालू आहे. त्याचबरोबर नॉर्मली टॉपिंग करणे असेल तर हे आपली आठ महिन्याचा प्लॉट आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना असेच कृषीवरती आधारित नवनवीन मार्गदर्शनपर व्हिडिओ पाहिजे असतील तर आजच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.